आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सुमित्रा शर्वरीकडे जाणार असते, शर्वरीची सासू आले म्हणून शर्वरीच्या सासूबाईला भेटण्यासाठी. आणि मग त्याच दिवशी सगुणा आणि गुलाब दोघे पण सुट्टीवर असतात आणि म्हणून मग सुमित्रा जाताना ऐश्वर्या, जानकी आणि अवंतिकाला कामं सांगून जाते. सुमित्रा म्हणते की झाडायचं, स्वयंपाक करायचं आणि गोवऱ्या थापायचं, ह्यामधलं कुठलं काम कोणी करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. त्यावेळी ऐश्वर्या मनातच विचार करते की स्वयंपाकाचं काम तर अजिबातच नको आणि झाडायचं काम तर अजिबात नको, नाहीतर कंबरडं मोडून जाईल. त्यापेक्षा ना आपण गोवऱ्या थापायचंच काम घेऊ, काहीतरी भाकरी थापण्यासारखं सोपं असेल. आणि म्हणून मग ऐश्वर्या सगळ्यांसमोर म्हणते की मी गोवऱ्या थापण्याचं काम करेन. ऐश्वर्याने गोवऱ्या थापेन असं म्हणल्यानंतर सगळ्याजण खूपच शॉक होतात, एकमेकीकडे बघायला लागतात. तर अवंतिका ऐश्वर्याला म्हणते, तुला जमणार आहे का हे? त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो, न जमायला काय झालं. इतक्यात जानकी म्हणते, तिच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स तरी बघा, तिला नक्की जमेल हे. आणि म्हणून मग ऐश्वर्या गोवऱ्या थापण्यासाठी बाहेर जाते. तर साफसफाईचं काम अवंतिका घेते आणि स्वयंपाकाचं काम जानकी घेते. ऐश्वर्या गोवऱ्या थापण्यासाठी बाहेर जाते, पण बाहेर जाऊन विचार करत असते, काय असेल हे गोवऱ्या थापण्याचं, भाकरी थापण्यासारखंच काहीतरी असेल, पण कसं थापतात हे मला नक्की माहिती नाही, आपण ना गुगल सर्च करूया, असा विचार ऐश्वर्या करत असते. इतक्यात तिथं जानकी येते आणि म्हणते, सगळ्याच गोष्टी गुगलवर सर्च करायच्या नसतात, काही गोष्टी ह्या अनुभवायच्या असतात, जसं की गोवऱ्या थापणं. चल मी तुला दाखवते म्हणत जानकी ऐश्वर्याच्या हाताला धरून ओढत आणते आणि शेणाची पाटी असते त्याच्यामध्ये तिचे दोन्ही हात बुडवते. ऐश्वर्याचे दोन्ही हात जानकीने शेणात बुडवल्यानंतर ऐश्वर्याला खूपच कसं तरी होतं, तिला ओकाऱ्या येत असतात. त्यावेळेला जानकी म्हणते, अगं काय झालं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय आहे हे? त्यावेळेला जानकी म्हणते, म्हैशीचं शेण आहे, आतापर्यंत तू माती खाल्लीस, आता रणदिवेंच्या घरासाठी गोवऱ्या थाप. तर ऐश्वर्याला त्या शेणाने, शेणाच्या वासाने खूपच कसं तरी होत असतं, पण तिला ते करून दाखवायचं असतं. तिची ती अवस्था बघून जानकीला खूपच मज्जा येत असते. जानकी म्हणते, चल थाप थाप, तूच म्हणालीस ना गोवऱ्या का काय ते मी थापते, तर मग थाप आता. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे थापते ना म्हणत ऐश्वर्या नाक डोळे मुरडत त्या शेणाच्या गोवऱ्या थापत असते आणि जानकी मात्र तिच्यावर खूपच हसत असते.